Hi guys, welcome back my YouTube channel new video Hiraj Vlog. तर गाईज, फायनली आज अनंत चतुर्थी आहे. सर्वात आधी अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गाईज, आज बाप्पाला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे. आणि गाईज, बाप्पाला खुशी खुशी निरोप द्या, म्हणजे असं रडून दुःख होऊन निरोप देऊ नका की बाप्पा चालले. खुशी खुशी निरोप द्या की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. तर बाप्पा लवकरात लवकर पुढच्या वर्षी येतील. आणि गाईज, आज आपण अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागला चाललेलो आहे. गाईज, लालबाग टू गिरगाव चौपाटी पूर्ण ट्वेंटी फोर आवर्स व्हिडिओ शूटिंगला स्पेशली तुमच्यासाठी गेल्या वर्षीसारखं या वर्षी सुद्धा करणार आहे. आणि गाईज, तसेच गाईज आज संपूर्ण मी मुंबई विसर्जन दाखवणार आहे लालबाग टू गिरगाव चौपाटी. त्यामध्ये लालबागचा राजा गणपती असणार आहे, चिंतामणी, गणेश गल्ली आणि खेतवाडीचेही गणपती दाखवणार आहे. मी व्हिडिओ नाही आणू शकलो त्याचा, मी माफी मागतो. मी सांगितलं होतं पण नाही आणू शकलो. तर आपण विसर्जनमध्ये सर्व खेतवाडीचे गणपती बघणार आहे, संपूर्ण विसर्जन मी दाखवणार आहे. आणि गाईज, चला मग गाईज व्हिडिओला सुरुवात करूया. आणि गाईज, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी गाईज चॅनलवरती नवीन असाल ना प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, प्लीज सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला दाबा आमचे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्याकडे सर्वात आधी पोहोचवण्यासाठी. आणि गाईज, तुम्ही माझे भरपूर काही गणपतीचे व्हिडिओज आहेत, जसं की चिंतामणीचा पाठपूजन, काळा चौकीचा महागणपती आगमन, कुंभ देवमाधव उमरगडीचा राजा वगैरे असे भरपूर काही गणपतीचे व्हिडिओ आहेत. आणि मी स्पेशली पुण्याला पण गेलेलो, दगडूशेठ गणपती वगैरे, कलवा गणपती वगैरे सर्व गणपती बघितले, देखावा खूप भरपूर होता. तर ते सगळ्यांचे मी व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन चेकआउट करा गाईज. तर चला गाईज, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा. तर चला आपण भेटू सीधा लालबागमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला गाईज, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि गाईज, जे मुंबई गणपती दर्शन आहे two thousand twenty four Lalbaug to Girgaon Chowpatty, त्याचे ना तीन पार्ट येणार आहेत गाईज.
पहिला पार्ट असणार आहे लालबागच्या राजाचा, नंतर असणार आहे मुंबई गणपती विसर्जन डेचा आणि नाईटचा एक पार्ट येणार आहे. तर टोटल तीन पार्ट असणार आहेत गाईज. सर्व पार्ट बघा, खूप अमेझिंग असणार आहे व्हिडिओ. आणि मला कमेंट करून सांगा गाईज व्हिडिओ कसा वाटला. चला सुरू करूया व्हिडिओला. तर गाईज फायनली आपण चिंचपोकळीला पोहोचलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात लालबागच्या राजाचं म्हणजे बाहेर विसर्जनासाठी निघणार आहे मूर्ती. तर आपण सर्वात आधी लालबागच्या राजापासून सुरुवात करणार आहे. इथे बघू शकता गाईज किती पब्लिक आलेली आहे. बघू शकता किती पब्लिक आहे इथे. पुढे तर अजून पूर्ण गजबजलेला आहे गाईज. इथे काही नाही, सुरुवात आहे अजून. अजून भरपूर लोक येण्याची बाकी आहे गाईज. पुढे अजून गजबजलेला असेल गाईज. चला आपण या लालबागच्या दरबाराकडे भेटूया.
कोई देवा कहे कोई चिंता मने.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. विसरून भान, खांदा लावलाय पालखीला, खांदा लावलाय पालखीला, माझा चाललाय झोकात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
वक्रतुंडाच बोलावणं होकार दिला आनंदान, वक्रतुंडाच बोलावणं होकार दिला आनंदान, गेलं गणेश नगर पुन्हा लालबाग राजाच्या तेजान, गेलं गणेश नगर पुन्हा लालबाग राजाच्या तेजान. मोदक लाडवाचा नैवेद्य, मोदक लाडवाचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मांग ले तू मान भी ले कहना घड़ी, ध्यान रहे तेरा मैं हूँ तेरा चाहने.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
फायनली आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. खूप एन्जॉय केली, खूप धमाल मस्ती झाली गाईज. तर फायनली आपले लालबागच्या राजाचे आणि गणपती विसर्जनचा व्हिडिओ आज इथेच समाप्त होतोय गाईज. आणि व्हिडिओ कसा वाटला गाईज मला कमेंट करून सांगा. आणि गाईज याचे तीन पार्ट आहेत टोटल, तर तिन्ही पार्ट बघा टोटल आणि मला कमेंट करून सांगा गाईज कसा वाटला व्हिडिओ. तर चला गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला सी टाटा, अलविदा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला गाईज, बाय बाय. आणि काही चॅनलवरती नवीन असेल ना प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, आमचा नवीन व्हिडिओ, लेटेस्ट व्हिडिओ सर्वात आधी तुमच्याकडे पोहोचवण्यासाठी. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.